नमस्कार. हा भारत पाकिस्तान सामना नाही, तर जय शाह विरुद्ध पाकिस्तान सामना आहे. भारतातील लोकांना हे नको आहे, असं संजय राऊत म्हणतात. खरं तर संजय राऊत यांना सध्या काही काम राहिलेले नाही. ते फक्त गुजराती लोकांवर टीका करतात आणि त्यातल्या त्यात नरेंद्रभाई मोदी आणि अमित शाह यांच्यावर टीका करत करत ते आता जय शाह या अमित शहाच्या मुलावर टीका करू लागले. खरं तर यांना एवढा पाकिस्तान मॅच होऊ नये म्हणून एवढी जर यांना काळजी असेल आणि एवढी यांना भारताची चिंता असेल, तर मग यांनी मुळात भारतीय क्रिकेट बोर्डाचे I C C आयचे चेअरमन जय शाह यांच्यावर टीका करण्यापेक्षा खरं तर मालेगावमध्ये ज्या पद्धतीने नगराध्यक्षाच्या दालनामध्ये टिपू सुलतानचा फोटो ठेवण्यात आला होता, त्याच्यावर मात्र यांचं तोंड बंद आहे, तिथं काही बोलत नाही. आणि जर यांची एवढी हिंमत असेल तर एकेकाळी यांचे देवता बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकांनी स्टेडियमची धावपट्टी खोदली होती आणि पाकिस्तानची मॅच होऊ देणार नाही असं भारत सरकारला ठणकावून सांगितलं होतं आणि त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं. मग तशी हिंमत तुम्ही आज दाखवा आणि तुम्ही आणि उद्धव ठाकरे साहेबांनी स्वतः जाऊन ती धावपट्टी उघडा किंवा तुमच्या शिवसैनिकांना तरी ते काम सांगा. पण ते तुम्ही करणार नाही, ती तुमची हिंमत नाही. फक्त वाचाळ बडबड करायची एवढंच तुम्हाला काम आहे. खरं तर I C आयचे अध्यक्ष झालेले आणि आता I I C आयचे चेअरमन असलेले हे जे जय शाह आहे, यांच्या काळातच ह्या देशामध्ये ज्या महिला क्रिकेट टीम आहे त्यांना ऊर्जित अवस्था आली आणि त्यांच्या मानधनामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रगती झाली. आज त्यांना पंधरा लाख रुपये मिळतात, पूर्वी फक्त त्यांना दहा हजार रुपये मिळत होते. आणि आज जे वैभव मिळाले ते महिला क्रिकेट टीमला आणि आज त्या पुरुषांबरोबर बरोबरी करू लागल्या. जगभर त्यांचं नाव झालं. त्यांनी नुकतीच वर्ल्ड कप मॅचसुद्धा जिंकली. अशा महिला क्रिकेट टीमसाठी जय शाह यांचं फार मोठं योगदान होतं. पण हे सांगायचं नाही आणि फक्त टीका करायची. जय शाह यांनी क्रिकेट टीम, भारतीय क्रिकेट बोर्ड किती श्रीमंत केलं आणि आज त्यांचा बजेट करोडो रुपयामध्ये आहे आणि ते त्या पद्धतीने सुविधासुद्धा देत आहेत. ते बोलायचं नाही, फक्त गुजराती दिसला की त्याला झोडपायचं, एवढं सध्या काम यांना आहे. आणि हे करत असताना यांना आपला पक्ष किती तळाला चालला याचीसुद्धा काही काळजी नाही आणि तो का तळाला चालला या बडबडीमुळे आपण लोकांमध्ये अप्रिय होतो आणि आपला पक्षसुद्धा लोकांना पसंत पडत नाही, हे यांना अजून समजत नाही. नमस्कार.